Shri Durga saptshati अध्याय दुसरा. एकत्र तेज देवांचे उद्भव त्या देवीचा महिषासुर सेनेशी करी निष्प्राण तो रणी विनियोग. ओम मध्यम चरित्रस्य विष्णु ऋषी श्री महालक्ष्मी देवता उष्णिक छंदा शाकंभरी शक्ती दुर्गा बीजम वायुस्तवम यजुर्वेद स्वरूपम श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थे दुर्गा चरित्र जपे विनियोग. ओम शोभे अक्ष गदानी शक्ती परशु घंटा धनु कुंटिका शोभे अंबुज खडग शंख सुरभी अष्टादशी हस्तका शूलापाश सुदर्शना धरितसे हाती प्रसन्नना सेवी मी महिषासुरापहरिणी श्रीलक्ष्मी पद्मासना. ओम ह्रीं ऋषिरुवाच. देवदैत्यांमध्ये पूर्वी शताब्द रण झाले. महिषासुर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर महाबलिष्ठ दैत्यांनी देवसैन्यास जिंकले. महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊन बैसला. पराजित देवता गेल्या ब्रह्मास करुणी पुढे. शिव विष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर. महिषासुर दैत्यांचा सांगती जय देवता ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती. सूर्यचंद्र अग्निवायू यमेंद्र द्रवरुणादिका महिषासुर गांजुनी स्वयं झाला अधीश्वर. स्वर्गीचे देव भूमीस फिरती हीन दीनते मानवापरी पृथ्वीशी भोगती दुःख यातना. दैत्यांचे वृत्त सांगोनी झाले शरणागत. नाशाया दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्य ते. देवता पिडल्या भारी ऐकता सेव विष्णुते शिव विष्णुते क्रोधारक्त क्षणी झाले भ्रुकुटी ताठल्या बहु. चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी. ब्रह्मा आणि शिवाचे ही तेज त्यात सामावले. इंद्रादी अन्य देवांचे तेज पाहुनी उद्भव. एकत्र झाले सारे पर्वताकार उज्ज्वल प्रज्वलित महातेजे व्यापल्या सर्व ही दिशा. देवता पाहती नेत्री तेजाशी तुलना नसे. तेजातून निघेनारी प्रकाश पडला तिचा व्यापले ते त्रिलोकांशी शिवतेजे जिचे मुख. यमराजाची या तेजे केस डोईस वाढले. महत्तेज श्री विष्णूचे पूजा उत्पन्न त्यातुनी. चंद्रतेजे स्तन दोन्ही इंद्रतेजातुनी कटी. वरुणापासून जंगा नितंब तेज पृथ्वीचे. पदते ब्रह्मतेजाने सूर्य तेजात आगळ्या. करांगळ्या वसु तेजे कुबेराचे निनासिका. प्रजापतीची या तेजे वाढले दात देवीचे. अग्नितेजात त्रिनेत्र संध्यांशी भ्रुकुटी तिची. कान वायुतुनी झाले मिळाले देव तेज ते तेज जे. त्यातून देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली. होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित. प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले. एक शूल दिला प्रेमे पिनाकधर शंकरे. एक चक्र हरी देई आदरे अंबिके प्रती. वरुण शंख देता हे शक्तीचे दान अग्निदे. दिला धनुष्य वायूने भाते दोन शरासवे. ऐरावतांचा ऐरावताचा घंटा वज्र वज्रातुनी दिले. सहस्रनेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे. यमाने दिला दंड वरुणे पाश देवीशी. प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तो दे कमंडलू. रोम रोमी महातेज सूर्य देई भवानीशी. प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला. शिरसिंधू हार वस्त्रे दे कुंडल चुडामणी. देईकडे अर्धचंद्र ते केयूर बाहुसी. नुपुरे दोन्ही पायांशी गळ्याशी सरी साजिरी.
मुद्दा बनल्या रत्ना मुंद्या बनल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यांमध्ये. निर्मल फरसा देई विश्वकर्मा सहस्र तो. अस्त्र अभेद्य कवच देवीशी दान देतसे. कमलमाला वक्षाशी सर्वदा फुल्ल ऐसी जे. सागर देवीशी देई पद्मपुष्प करामध्ये. हिमाचल दे स्वारीशी सिंह बैसावयास्तव. नाना रत्न मणी मणी देई मधुपात्र कुबेर दे. पृथ्वी धरता महानाग शेष दे नागहार तो. अन्यान्य देवता देती अस्त्र शस्त्रादी भूषणे. ऐसी सन्मानिली देवी अनन्य देवतांनीही. उच्चस्वरे अट्टहासिती करी थोर गर्जना. भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी. आकाशी शब्द उठला भरले नभ त्यागुनी. गगनी नाद मावेना नभही सान वाटले. विश्व घाबरले सारे सिंधुशी कंप झाला. कंपित झाली पृथ्वी सर्व पर्वत हालती. भवानी सिंहवाहिनी देवता जय गर्जिती. भक्तिभावे महर्षिनी नम्रत्वे स्तोत्र मांडले. त्रिलोकाशुब्ध पाहुनी उठले सज्ज दैत्य ते. सुसज्जित दैत्य सेना सामोरी धावले त्वरे. महिषासुर महाक्रोधे म्हणणे हे काय झाले. सिंहनाद जिथे झाला त्या धावला दैत्य त्या स्थळी. त्रिलोकी भरले तेज ऐसी देवी दिसे तया. पृथ्वीशी दाबुनी देवी आकाशी झळके शिर. व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजवा वाजता. सहस्रो भुज दंडाची देवी दाही दिशा दिसे. प्रारंभ झाला युद्धा दैत्य देव देवीची तिथे. अस्त्रशस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशल्या. महिषासुर सेनेचा चिक्षुर तो अधिपती. करी शस्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिकासवे. साठ सहस्र रथींचा उदग्र स्वामी तो लढ. एक कोटी रथीचा तो स्वामी लढे महाहनु. तीक्ष्ण रोम असी लोमा पाच कोटी रथी सवे. रथी साठ लक्ष सवे स्वामी बाष्कळ तो लढे. गजास्वी एक कोटी ते घेऊनी परिवारित. पाच अरब रथीचा बिडाल स्वामी तो लढे. सहस्रो ते महादैत्य ससैन्य वाहनातुनी वाहते सहस्र सहस्र कोटी महिषासुर त्यासवे. ससैन्य करी युद्धांशी हत्ती रथ हयादुनी. तोमर भिंदीपाल शक्ती फरसा खडग मुसळ पट्टिशादी अस्त्रशस्त्रा प्रहार करती खळ. वधाय देवी दुर्गेशी महा प्रहार करती क्रूर. घेरली देवी दैत्यांनी चालले युद्ध तुंबळ. उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हानिती. फेकती पाश ते काही मारिती खडग कोणी ते. उद्योग सर्व दैवा दैत्यांचे दुर्गा देवीस मारण्या. क्रोधावली क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडिते. थोडीही थकली नाही मुख म्लान नसे जरा. शस्त्रास्त्र मारी दैत्यांशी स्तविती ऋषी देवता. वाहन सिंह देवीचे वनात वनवा जसा. रणात असुरा मारी विचरे भय सोडुनी. निश्वास सोडता देवी सहस्रो गण तत्क्षणी.
सहस्र होऊनी दैत्या शस्त्रास्त्र मारती रणी. फरसा भिंदी पालाने खडग पट्टिश घेऊनी. सामना घेती दैत्यांचा शूरवीर विलक्षण. निर्भय देवीचेनि ते वधुनी असुराजन. नखा नगारे शंख आनंदे वाजविती पुन्हा पुन्हा. त्रिशूल गदा शक्तीने खडगाने असुर वधी. देवीशी हर्षवाया ते मृदंग ठोकती गण. भयंकर घंटानादे मूर्छित मारले किती. शतावधी महादैत्य वधी देवी महाबळा. ओढले बांधुनी पाशे मारुनी तलवारती. करी द्विधा असुराशी गदा घाव कुणावरी. लागले मुसळ कोणा ओकरी ओकती रक्त देखळ. शूलाने फाटली छाती शव लोळे भूमीवरी. बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर. तुटल्या कटी दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी. छिन्न भिन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली. देवपीडक दैत्यांची गत प्राण कलेवरे. मधुनी तुटले कोणी जंघाघाते दुखावले. एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा. दैत्य कोणी असा वीर धडची राहिले जरी. तो शस्त्र घेऊनी धावे देवीशी युद्ध खेळण्या. तुटले देह दैत्यांचे कबंध वाद्य ऐकुनी. नाचती रणंग रंग रणरंगी ते ताल सूर धरोनिया. खडग शक्ती वृष्टी हाती असंख्य धड धावती. देवीशी म्हणती थांब उन्मत्त शस्त्र फेकिती. रथ हत्ती अश्व तुटले वाहिले रक्त भूमीशी. चालण्या नुरली जागा रक्तांचे पाट चालले. अरण्या जाळतो अग्नी दैत्यसेना तशी रणी. क्षणात झाली नष्ट जगदंबा महाबली. इंधन जळते तैसे दैत्य गेले मरोनी ते. लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर. आयाळ हलवी सिंह गर्जना घोर तो करी. व्याकुळ प्राण दैत्यांचे ऐसे वधले किती. देवीचे गण ते लढती वधती दैत्य सैनिका. संतुष्ट देव आकाशी आनंदे वर्षती फुले. श्री अच्युत विरचितया प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये द्वितीयोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. Shri Durga saptshati अध्याय तिसरा. सेनापती सवे मेले दैत्य सैनिक सर्व ते. महिषासुरही वधला धन्य दुर्गा महाबली. ध्यान. ओम क्रांती सूर्य सहस्र रक्तवसना कंठी शिरोमालिका रक्तालिप्त पयोधरा जपवटी विद्या अभितीवरा मुद्रा तीन करी त्रिनेत्र वदना भाळावरी चंद्रमा शोभे डोई धरून रत्न मुकुटा देवी नमो पाहिमा. ओम ऋषिरुवाच. नाश पाहोन दैत्यांचा चिक्षुर दैत्य क्रुंदतो. धावून आला पुढती वधाया देवी अंबिका. संग्रामी देवीवरती सोडी दैत्य असे शर. मेरूच्या शिखरी जैसा जल वर्षाव होतसे. देवीने निज बाणाने समस्त बाण तोडले. जे त्यांचे सारथी अश्व अनायासे विदारले. धनुष्यध्वजा तोडोनी बाणे विंधोनी त्या खळा. घायाळ अंग प्रत्यंगे केला सेनापती त्वरे. ढाल तलवार हाती तेव्हा घेऊनी धावला. धनुष्य रथ अश्वासी मुकला सारथी सेवका. तलवार मारली भाळी सिंहाशी घाव तो करी. भुजा वामजी देवीची प्रहार साधला तिथे. बाहुशी लागता तुटली दैत्याची तलवार ती.
सक्रोध रक्तनेत्राने शूल घेऊनी धावला. भद्रकालीशी माराया फेकला नभमंडळी. सूर्यासम प्रभा ज्याची चालली तेजवान तो. देवीने शूल फेकोनी तोडला शूल चत्वरी. चिक्षुर मारला वेगे गतप्राण पडे खळ. आली चामर आला चामर धावुनी देवपीडक दुर्जन. हत्तीवरी तो बैसोनी शक्तीने मारे देवीशी. देवी महाबला ऐसी हुंकार करता त्वरे. शक्तीचा त्या नास झाला चामराच्या तत्क्षणी. चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारीत. बाणाने देवीने तोही खंडोनी टाकला त्वरे. हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा बैसले उडोनिया. बाहुयुद्ध सुरू झाले दोघेही बळ लाविती. दोघेही हत्तीवरुनी आले तेव्हा महीतळी. भयंकर प्रहाराने मार देती परस्परा. नभातुनी उडी घेता सिंहाने शिर तोडले. चामर दैत्य तत्काळ गतप्राण पडे भूमी. शिला वृक्षादी माराने उदग्र दैत्य तो असा. देवीचे हातोनी मेला चपेट्यानी कराल तो. गदेने उन्मत्त मेला बाणाने ताम्र अंधक. बाष्कल भिंदीपालाने मारी देवी तत्क्षणी. त्रिनेत्रीने त्रिशूलाने उग्रास्य मारला त्वरे. उग्रवीर्य महाहनु दैत्य तेही विदारले. बिडाल तलवारीने धडापासुनी तोडला. दुर्धर दुर्मुख दैत्या बाणाने नाश जाहला. सेना संहारता ऐसी रेड्याचे रूप घे खळ. महिषासुर दे ताप देवीचे गण त्रासले. हुदांडा देत कोणाशी खुरांनी मार देतसे. पुष्ट शिंगे कुन्हा मारी वेगाने मरती कुणी. सिंहनादे कुणी मेले निश्वास वायूने कुणी. धराशायी किती झाले देवीचे गण त्याक्षणी. सिंहाशी मारण्यासाठी महिषासुर धावला. जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला. महिषासुर त्वेषाने पर्वत उचली त्वरे. शिंगाने फेकुनी भूमी गर्जना करी घोर तो. वेगान त्यांची पृथ्वी कंप पावे क्षणोक्षणा. पुच्छाने उठती लाटा बुडवी सिंधू पृथ्वीशी. शिंगाच्या हालचालीने नाशती मेघ मालिका. श्वासांच्या वायुगतीने पर्वत पडती भूमी. सक्रोध महादैत्यांशी पाहता चंडी कोपली. वधार्थ उठली तेव्हा क्रोध आला अनावर. बांधला दैत्य पाशाने रणी बद्ध तया गुणे. रेड्याचे रूप सोडोनी दुसरा देह तो तारी. सिंह होऊन धावो तो वार आला शिरावरी. क्षणार्धी नर तो झाला खडग हाती असा जणे. ढाल तलवार देवी ती घेऊनी धाव घालिता घाव घालिता. सोडितो मानवी रूपा झाला गज भयानक. सिंहाशी ओढी देवीच्या सुंड त्याचा महाबली. खडगाने अंबिका तोडी झाला गज व्याकुळ. दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोका त्रास देतसे. चराचर त्रस्त झाले घाबरे फिरती जन. सुरभी पिऊनी अंबा अमृतोन्माद पावली. रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली. बलोन्मत्त दैत्य गर्जे सिंग मारुणी पर्वता. पर्वत फेकी आकाशी पडावे अंबिकेवरी. देवीने बाण सोडूनी केले चूर्ण महाचल. रक्तोष्ठ ती सुधासेची सुधासेवी वाचा शुरे शौर्ये प्रकंपित. देवी उवाच. तुझा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुधा. पडता तू प्राणहीन गर्जतील सुरेश्वर. ऋषिरुवाच. ऐसे बोलून ती देवी दाबी पायामध्ये खळ. कंठाशी लक्षुनी त्यांच्या शूलाघात करीतसे. रेड्यांचे मुख फोडुनी बाहेर येतसे नर. देवीने निज शक्तीने येता अर्धा निरोधिला. तरी तो धावला जेव्हा तलवार धरी करी. मस्तक तोडी दैत्यांचे महिषासुर मर्दिनी. हाहाकार रणी झाला दैत्यसेना पळे भये. समस्त देवता तेव्हा प्रसन्नमुख भासती. देवता महर्षी दिव्य दुर्गास्तवन मांडती. यक्षगंधर्व ते गाती करती नृत्य अप्सरा. श्री अच्युत विरचिताया प्रकृत भावार्थ प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये तृतीयोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.